नमस्कार, मी अनया अश्विनी विजय ढाकणे. मागच्या 3-4 वर्षापासून मी व माझी बहीण आर्या निसर्ग शाळेच्या विद्यार्थिनी आहोत. हीच निसर्ग शाळा प्रत्येक वर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव ही संकल्पना राबवत असते. या संकल्पनेत आम्ही प्रत्येक वेळेस सहभागी असतो. 2021चा गणपती आम्ही बियांपासून बनवला होता. 2022चा गणपती आम्ही शाडू मातीपासून बनवला होता आणि शेतकऱ्याच्या जीवनाचे महत्त्व पटवून दिले होते. 2023 हे आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष म्हणून घोषित केल्याने आम्ही भरडधान्यापासून गणेश प्रतिमा तयार केली होती. या वर्षीची आमची संकल्पना आहे पक्ष्यांचे निसर्गातील योगदान आणि ह्याच पक्ष्यांचे निसर्गातील महत्त्व पटवून देणारी आमच्या माणिकपुरी अंकलची छानशी पक्षी येते अंगणी ही कादंबरी आहे. ही लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत त्यांना नक्कीच आवडेल. पिकांवरील कीड नियंत्रणात पक्ष्यांचे योगदान. माझ्या बाबाने ज्या पक्ष्यांवर काम केले आहे हे त्याच्या बातम्या. पिकांवरील उपद्रवी कीड व कीटकांचे निर्मूलन, वनीकरणासाठी मदत, कुरतडणाऱ्या प्राण्यांपासून संरक्षण, परागीभवनासाठी मुलाचे सहकार्य. यानंतर हा पक्षी तांबट आहे, जे की माझ्या बाबाने उन्हाळ्याभर गच्चीवर बसून याची फोटोशूट केलेली आहे. हा गणपती मी काळ्या मातीपासून बनवला आहे. सर्वप्रथम मी माती कशी तयार केली याबद्दल माहिती देते. सर्वात पहिले मी नदीच्या काठावरची माती आणली, ती भिजू घातली, ती गाळून घेऊन त्यातला कचरा बाजूला केला आणि साडीच्या कपड्यात बांधून त्याचे पाणी झिरपू दिले आणि गणपती बनवला. यावर हा मी पेपरचा लगदा चिटकवलेला आहे. हेच गणपती बनवलेल्या मातीपासून मी इथे काही फळे बनवलेली आहेत. यामध्ये सफरचंद, संत्रा, पपई, काकडी, केळ इत्यादी फळे आहेत. ही झोपडी म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ.
म्हणजे हे जे आमचं कपडे वाळू घालायचं जुनं स्टँड होतं, त्यावर मी कडब्याची पेंढी टाकली. त्याला बैलांचे वैरण किंवा ज्वारीचे ताट असे देखील म्हणतात. आणि यावर हा मी गणेश वेल टाकलेला आहे. त्यानंतर काही पक्ष्यांची मी झेरॉक्स काढून इथे झोपडीला चिटकवलेली आहे. इथे गणपतीची काही सजावट म्हणून इथे मी काही फुलझाडे ठेवली आहेत. ती म्हणजे पारिजातक, चाफा, गुलाब आणि लिंबोणी. लिंबोणी हे झाड औषधी देखील आहे. ही सर्व माहिती देऊन मी तुम्हाला एकच संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. पक्षी वाचवा, सृष्टी वाचवा. धन्यवाद.